तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद कोऑपरेटिव्ह बँक.
काँग्रेसचे माजी शहराध्यक्ष प्रदीप पाटील यांच्यावर धमकी दिल्याप्रकरणी तब्बल अडीच महिन्यांनी गुन्हा दाखल झालाय. याबाबत फिर्यादी रोहित प्रजापती यांनी समोर येत आपली बाजू मांडली. प्रदीप पाटील यांनी रोहित प्रजापती यांना जीवे मारण्याची धमकी दिल्याचा प्रकार ऑगस्ट महिन्यात घडलेला असला तरीही गुन्हा नोव्हेंबर महिन्यात का दाखल झाला, यावरून सध्या अंबरनाथ शहरात चर्चांना उधाण आलंय. ऐन निवडणुकीच्या तोंडावर हा गुन्हा दाखल झाल्यानंतर यामागे कटकारस्थान असून त्याचे मालक आमदार बालाजी किनीकर आहेत, असा थेट आरोप प्रदीप पाटील यांनी केला होता. तर बालाजी किनीकर यांनी मात्र हा त्यांचा पक्षांतर्गत वाद असून मला यावर काहीही बोलायचं नसल्याची प्रतिक्रिया दिली होती. याबाबत फिर्यादी रोहित प्रजापती यांना विचारलं असता, ज्यावेळी हा प्रकार घडला त्याच वेळेस मी पोलीस आयुक्तांकडे लेखी तक्रार केली होती, मात्र पोलिसांच्या प्रोसिजरनुसार तपास करून गुन्हा आता दाखल झालाय, असं उत्तर त्यांनी दिले.
मागील लोकसभा निवडणुकीमध्ये प्रदीप पाटील हे काँग्रेस पक्ष सोडून शिंदे गटात त्यांनी प्रवेश केला होता. त्यांनी मलाही प्रवेश करायला सांगितलं होतं, पण मी त्यांना नकार दिलेला आहे. त्याच्या मनात राग धरून ते एकतीस तारखेला, एकतीस ऑगस्टला माझ्या घरात बळजबरी घुसून मला शिवीगाळ केली. त्याच्यानंतर मला जीव मारण्याची धमकी दिली. त्या प्रसंगी माझी मिसेस, माझी आई, माझी दोन्ही मुले उपस्थित होते आणि भविष्यात मला कुठेतरी जीवाला धोका आहे, पण ते जीवाला धोका व्हायला नाही पाहिजे, त्याच्यामुळे मी एक कायदेशीर पोलीस स्टेशनला उपस्थित राहून सी पी साहेबांना मी तक्रार दाखल केली होती. मी तक्रार तेव्हाच दिली होती ऑगस्ट महिन्यात. त्याची तक्राराचं ते जे काही प्रक्रिया असतात पोलिसांची, ते आता करून त्यांनी ते आता गुन्हा नोंद नोंद करून घेतलेला आहे.
दरम्यान कल्याण ग्रामीणमध्ये मनसेला मदत केल्याच्या संशयावरून भाजप पदाधिकाऱ्याला तडीपारीची नोटीस दिल्याचं प्रकरण ताजं असतानाच अंबरनाथमध्ये प्रदीप पाटील यांच्यावर दाखल झालेला गुन्हा यामुळे आता या सगळ्या प्रकरणामागे नेमकं काय राजकारण आहे यावरून तर्कवितर्क लढवले जात आहेत. शीतल मोरेसह अभय शर्मा, Metro News, Ambernath.
अब अपना खुद का घर पाइए सिर्फ जीरो डाउन पेमेंट पर. साथ में छह महीने तक कोई ई एम आई नहीं भरना है. है ना कमाल का ऑफर? तो आज ही संपर्क कीजिए Shankar Heights, nine zero zero four three five seven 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 two, seven two one nine seven one seven seven zero one. तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा एकशे पंचावन्न एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी. संपर्क क्रमांक नऊ तीन पाच पाच एक पाच चार एक पाच चार.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल हे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे. हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये C T scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे under doctor Vivek Agarwal sir, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, सी जी एच एस आहे, central government health scheme, plus E S I सीचे पेशंट्स जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
उल्हासनगर असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर वन तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News. मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे सात पाच एक सात शून्य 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 पाच दोन पाच. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.